हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी दोन वेगवेगळ्या अशा रेसिपी पाहणार आहोत. तर दिसायला जितकी सुंदर दिसतीये ना तितकीच टेस्टी देखील आहे आणि हेल्दी देखील आहे. तर वेळ न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काय केलं, तीन तासासाठी मुगाची डाळ भिजत घातलेली होती. आता हिला आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तीन तास भिजवल्याच्यामुळे काय होतं, ही छान छान अशी फुलून येते.
ही छान अशी फुलून येते.
त्यामुळे शक्य असेल तर तीन तास तरी आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. आता ही मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता काय करायचे, ही आपल्याला वाटून घ्यायची. त्यासाठी इथे मी छोटा मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामुळे मी इथे मी दोन बॅचेसमध्ये वाटून घेतेय. आता वाटत असतानाच यामध्ये मी काय करणार आहे, चार पाच लसूण पाकळ्या घालून घेतलेले आहेत आणि सोबतच मिरच्या देखील घालून घेतलेल्या आहेत. मिरच्या आवडीनुसार कमी जास्त केला तरी काही हरकत नाहीये. आल्याचा तुकडा असेल तर तेही तुम्ही घालून घेऊ शकता. आता आपल्याला हे कमीत कमी पाण्याचा वापर करून हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी इथं स्मूथ असं बॅटर करून घेतलेलं आहे. शक्य तितकं कमीत कमी पाणी वापरायचं आणि जमेल तितकं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. परफेक्ट असं आपलं वाटून झालेलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. काळजी फक्त एवढीच घ्यायची की जमेल तितकं कमी पाणी वापरूनच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता याच पद्धतीने इथे मी दुसरी बॅच देखील वाटून घेतलेली आहे. तर इथे कलर म्हणाल तर दुसऱ्या बॅच वाटताना कलर थोडासा चेंज झालेला आहे, कारण आपण पहिली बॅच वाटताना त्यामध्ये मिरची आणि लसूण घालून घेतले आणि दुसऱ्या वेळेस फक्त डाळच वाटून घेतलेली आहे, त्यामुळे कलर थोडासा फरक आहे. तर आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे, म्हणजे मिरची आणि डाळ एकत्र छान असं मिक्स होऊन जाईल. त्यामुळे दोन तीन मिनटं छान हे चमच्याने मी असं मिक्स करून घेतले. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि तोपर्यंत काय करायचं आहे, इथे मी घेतलेला आहे एक सिमला मिरची, एक कांदा आणि इथे बीट घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, या भाज्या जे घेतलेल्या आहेत त्या आपल्याला बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता मी बऱ्यापैकी बारीक अशा भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. सोबतच कोथिंबीर देखील मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केल्या तरी काही हरकत नाहीये, किंवा तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या असतील त्या ॲड करू शकता, किंवा फक्त तुम्ही कांदा आणि कोथिंबीर देखील घातली तरी भन्नाट होईल. तर आता इथे आपलं बॅटर जे आहे ते बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपण ज्या बारीक अशा चिरलेल्या भाज्या आहेत त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. इथे मी काय केलं, भाज्या ज्या आहेत त्या कच्च्या वापरलेल्या आहेत, कारण आपण आप्पे नंतर स्टीम करणारच आहोत, त्यामुळे कच्च्या वापरलेल्या आहेत. तुम्हाला जर अशा कच्च्या आवडत नसतील तर काय करायचे, इथे तुम्ही तेलाची फोडणी करायची, त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आणि या भाज्या दोन मिनटं तेलामध्ये परतवून घ्यायच्या आणि त्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या. तसंही केले तरी भन्नाट असे लागणार आहे.
पण मी इथे काय केले, कच्च्याच वापरलेल्या आहेत. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतले, पाव चमचा हळद घालून घेतली आणि कच्चे जिरे यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी दोन चमचे बारीक असा रवा घालून घेतलेला आहे आणि दोन चमचे इथे दहीचा वापर करणार आहे. इथे मी रवा जो आहे तो नंतर वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर जेव्हा आपण डाळ वाटून घेतो तेव्हा देखील तुम्ही रवा ॲड करून घेऊ शकता. आता छान हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपण रवा नंतर घातलेला आहे, त्यामुळे काय करायचं आहे, आपण हे मिक्स करून झालं की याला आपल्याला झाकण लावून एक पाच मिनटं हे असंच आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण आपण रवा नंतर वापरला आहे त्यामुळे त्याला फुलण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे इथे मी झाकण लावतीये आणि पाच मिनटं हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता पाच मिनटं झालेली आहेत, रवा छान फुललेला आहे. पाच मिनटं पुरेसे आहेत कारण इथे बारीक रव्याचा वापर केलेला आहे. मिश्रण बऱ्यापैकी ठीक झाले, म्हणजे परफेक्ट असा रवा फुललेला आहे. तर याच पद्धतीचा आपल्याला बॅटर हवा आहे, यापेक्षा जास्त पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं नाही आहे, म्हणून वाटत असताना जितकं शक्य असेल तितकं कमी पाणी वापरायचं आहे. आता हे जे मिश्रण आपलं तयार झालं आहे हे दोन ते तीन मिनटं आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. याने काय होतं, आपला जो पदार्थ आहे तो हलका होतो आणि पचायलाही जड जात नाही. तर हे आता आपलं फेटून झालंय. आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि आपण सगळ्यात अगोदर काय करायचं आहे तर आप्पे करून घेणार आहोत. त्यामुळे आपण आप्पे पॅन जो आहे तो गरम करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर आप्पे करण्याच्या अगोदर पॅन हा छान असा गरम झाला म्हणजे आप्पे जे आहेत ते छान कुरकुरीत होतात. त्यामुळे दोन मिनटं आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि मगच आप्पे करायला घ्यायचे आहेत. आप्पे पॅन आपलं गरम होते तोपर्यंत काय करायचं आहे, इथे आपण जे बॅटर घेतलं होतं त्यामध्ये मी अर्धा चमचा इतका सोडा घालून घेणार आहे आणि चमचाभर पाणी त्या सोड्यावर घालून घ्यायचं आहे. म्हणजे सोडा जो आहे तो छान ॲक्टिवेट होतो, त्यामुळे चमचाभर पाणी घालायचं आहे. आता दोन ते तीन मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. मी इन्स्टंट करत आहे त्यामुळे सोड्याचा वापर केलेला आहे, नाहीतर तुम्ही हे दोन तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. दोन तासाने छान असं फर्मेंट होतं. तर इथे आपलं आप्पे पॅन जे आहे ते देखील बऱ्यापैकी गरम झालं आहे. त्याला ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपण जेव्हा आप्पे घालतो ते चिटकले जाणार नाही आणि आरामात ते डिमोल्ड होतात. त्यामुळे इथे आप्पे पॅन जो आहे तो ग्रीस करून घ्यायचा आहे. इथे मी ब्रशच्या मदतीने असं ग्रीस करून घेतेय, म्हणजे ते सगळीकडे छान एकसारखं ऑइल लागलं जातं. आता आप्पे घालण्याच्या अगोदर छान मिक्स करून घ्यायचे आणि मगच आपल्याला यामध्ये आप्पे घालून घ्यायचे आहेत. तर आप्पे घालत असताना काय करायचे, आपल्याला मधोमध अगोदर आप्पे घालायचे नाहीयेत. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपण साईडने आप्पे घालून घ्यायचे. जेव्हा आपण मधोमध घालतो तेव्हा काय होतं, गॅसची जी हीट आहे ती मध्येच लागते, त्यामुळे मधले आप्पे जे करपले जातात. त्यामुळे आप्पे घालत असताना असे साईडने घालून घ्यायचे.
आणि सर्वात शेवटी आपल्याला मध्ये घालून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने केले तर मधले आप्पे जे आहेत ते आपले करपणार नाही. तर आता झाकण लावायचे आणि मीडियम गॅसवर आपल्याला दहा मिनटं तरी हे आप्पे असे शेकून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता दहा मिनटं झालेली आहेत, मस्त असे फुललेले आहेत आपले आप्पे. तर आता आपण चमच्याच्या मदतीने हे आप्पे दुसऱ्या बाजूने टर्न करून घेऊया. तर पाहू शकता मस्त गोल्डन कलर आलेला आहे आणि क्रिस्पीही दिसत आहेत. तर इथे आपण रव्याचा वापर केलेला आहे त्यामुळे ते क्रिस्पी झालेले आहेत. तुम्हाला जर क्रिस्पी आवडत नसतील तर रवा तुम्ही स्किप करू शकता, फक्त मुगाचे देखील हे आप्पे तुम्ही करून घेऊ शकता. तर इथे आता आपण दुसऱ्या बाजूने देखील आप्पे शेकून घेणार आहोत. तर थोडंसं मी यावर तेल सोडून घेते. तुम्हाला जास्त ऑइली जर आवडत नसेल तर तेल यावेळेस तुम्ही स्किप करून घेऊ शकता. आता पुन्हा दुसरी बाजू शेकण्यासाठी आपल्याला जास्त वेळ नाही, फक्त दोन मिनटं पुरेशी आहेत. तर इथे पाहू शकता दोन मिनटं झालेली आहेत आणि आपले जे आप्पे आहेत ते दोन्ही बाजूने छान गोल्डन आणि क्रिस्पी झालेले आहेत. तर तर आता हे आप्पे आपण काढून घेऊया. तर पहा मस्त कलर आलेला आहे. तर आता काय करणार आहे मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आप्पे काढून घेणार आहे. म्हणजे पटापट आप्पे निघले जातात, आपल्याला एक एक असे काढत बसायला लागत नाही. तर जे चिटकलेले आहेत ते चमच्याच्या मदतीने मी काढून घेतले. तर इथे पाहू शकता मस्त गरमागरम असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर खूप सुंदर झटपट आणि हेल्दी असे आप्पे तयार झालेत. तर आता पुढची रेसिपी आपण करूया. तर तुम्हाला जर आप्पे करून कंटाळा आलेला असेल किंवा आप्पे तुम्हाला खायचे नसतील तर असा पॅन सर्वांच्याच घरी असतो. जर तुमच्या घरी असा पॅन नसेल तर तुम्ही आप्पे करू शकता किंवा आप्पे पात्र नसेल तर हा पॅनमधला रेसिपीचा प्रकार तुम्ही करू शकता. तर आता काय करायचं आहे, हा पॅन आपल्याला गरम करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. मीडियम गॅसवर पॅन गरम झाला की यामध्ये मी काय करणार आहे, एक चमचाभर तेल घालून घेणार आहे आणि ब्रशच्या मदतीने आपल्याला हे तेल जे आहे ते सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपला जो नाश्ता आहे तो चिटकला जाणार नाही आणि आरामात तो डिमोल्ड होईल. त्यामुळे असं मी ब्रशच्या मदतीने तेल जे आहे ते सगळीकडे पसरवून घेतलेलं आहे. इथे तुम्ही या पद्धतीने देखील तेल सगळीकडे पसरवून घेऊ शकता. तेल छान गरम झालं, आता यामध्ये मी जिरे घालून घेणार आहे. ही फोडणी ऑप्शनल आहे पण दिसायला छान दिसतात, त्यामुळे इथे मी जिरे आणि सफेद तीळ घालून फोडणी करून घेतलेली आहे. तर इथे जिरे छान असे तडतडले की आता काय करायचं आहे, हे जे बॅटर आपण तयार केलेलं होतं ते एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या भाज्या आहेत त्या खाली तळाला बसलेल्या नाहीत याची खात्री करून घ्यायची आणि हे बॅटर जे आहे ते पॅनमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला अगोदर साईडने घालून घ्यायचं आहे. याने काय होतं, आपण जो जिऱ्याचा आणि तिळाचा तडका दिलेला आहे तो सगळीकडे एकसारखा पसरला जातो.
आणि सगळीकडे हे बॅटर आपल्याला एकसारखं असं चमच्याच्या मदतीने करून घ्यायचं आहे. तर थोडंसं इथे जाडच ठेवायचं आहे, जास्त अगदी पातळ करायचं नाही आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी असं जाड ठेवलं आहे आणि वरून थोडंसं डेकोरेट करण्यासाठी बीटरूटचे काही काप केलेले आहेत मी पातळ असे, ते यावर घालून घेते आणि थोडेसे सिमला मिरचीचे देखील उभे काप करून घेतले ते देखील घालून घेते. याने काय होतं ते दिसायलाही छान दिसतं, कलरफुल असल्यामुळे मुलं आवडीने नक्की खातील, त्यामुळे हे काप मी करून घेतलेत आणि यावर घालून घेतलेत. थोडेसे काळे तीळ आणखी अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी घालून घेतलेले आहेत. यावर तुम्ही कांदा कोथिंबीर देखील घालून घेऊ शकता किंवा भाज्या स्किप केल्या तरी काही हरकत नाहीये. आता हे आपल्याला दहा मिनिटं मीडियम गॅसवर झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता वरची बाजू छान अशी सुकली म्हणजे परफेक्ट असं आपला जो नाश्ता आहे तो झालेला आहे. जर ओलसर असेल तर घाई करायची नाही, पुन्हा एक दोन तीन मिनटं हा नाश्ता आपल्याला शिजण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. वरची बाजू सुकलेली आहे त्यामुळे थोडंसं मी तेल घालून घेतलेलं आहे आणि ब्रशने असं एकसारखं पसरवून घेतलं आहे. याने काय होईल, दोन्ही साईडने तो छान असा क्रिस्पी होईल, त्यामुळे मी दोन्ही बाजूने तेल छान असं लावून घेतलंय. स्पॅच्युलाच्या मदतीने असं आपल्याला कडा सोडून घ्यायच्या, तर आपल्याला हा स्पॅच्युलाच्या मदतीने टर्न करायचा नाहीये, कारण स्पॅच्युलाने आपण जर टर्न केला तर तो तुटू शकतो. त्यामुळे काय करायचंय, अशी एक प्लेट घ्यायची आणि पॅनवर अशी ठेवून द्यायची आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हा नाश्ता डिमोल्ड करायचा आहे. तर इथे पाहू शकता खूप मस्त अगदी जाळी सुटलेली आहे आणि खरपूसही झालेला आहे. तर दुसरी बाजू शेकण्यासाठी आपण इथे स्पॅच्युलाच्या मदतीने पुन्हा तो पॅनमध्ये घालून घेतला आणि दुसरी बाजू आपल्याला एक दोन ते तीन मिनटं अशीच शेकून घ्यायची आहे. इथे इथे मी दुसरी बाजू देखील छान अशी दोन ते तीन मिनटं शेकून घेतलेली आहे. इथे पाहू शकता आपला जो नाश्ता आहे तो पॅन सोडायला लागला आहे, म्हणजे दुसरी बाजू देखील छान खरपूस अशी शेकलेली आहे. तर आता हा आपण काढून घेऊया. तर पाहू शकता मस्त अगदी दोन्ही बाजूने गोल्डन आणि क्रिस्पी असा नाश्ता झालेला आहे. दिसायला तर सुंदर दिसतोय आणि अट्रॅक्टिव्हही दिसतोय. तर हा आपण खाता येण्यासाठी असा मधोमध कट करून घेऊया. तर इथे मी चार भागामध्ये याला कट करून घेतलेला आहे. इथे पाहू शकता जाड ठेवल्यामुळे छान अशी जाळी आलेली आहे आणि परफेक्ट असा शिजलेला देखील आहे. तर या पद्धतीने देखील तुम्ही मुलांना कट करून नाश्त्यामध्ये देखील देऊ शकता किंवा जर तुम्ही टिफिनमध्ये देणार असाल तर या पद्धतीने आणखी बारीक बारीक असे याचे काप करून टिफिनमध्ये दिले तर आणखीनच ते अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर हा दुसरा देखील आपला नाश्ता इथे सर्व करून झालेला आहे. तर दिसायला जितका सुंदर आहे तितका झटपट देखील होतो आणि हेल्दी आणि टेस्टी देखील आहे. तर अगदी घरच्या साहित्यामध्ये आज मी तुम्हाला एकाच साहित्यापासून दोन वेगवेगळे असे नाश्त्याचे प्रकार दाखवलेले आहेत. जर तुम्हाला असे mugache aappe खायचे नसतील तर तुम्ही असा पॅन पिझ्झा देखील तुम्ही मुलांना करून देऊ शकता.
पिझ्झा म्हटलं की मुलांचा फेवरेट असा विषय असतो, त्यामुळे आज आपण हेल्दी असा पिझ्झा तयार केलेला आहे. तर दोन्हीपैकी कोणतीही एक रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता किंवा दोन्हीही केली तरी काही हरकत नाही आहे. तर आप्पे देखील इथे मी तुम्हाला तोडून दाखवतीये. आप्प्यांना देखील खूप सुंदर अशी जाळी आलेली आहे आणि टेस्टमध्ये म्हणाल तर अगदी बेस्ट आहे. तर इथे हे जे आप्पे आहेत यासोबत खाण्यासाठी मी चटणी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे, कारण चटणी म्हणाल तर सर्वांना वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या आवडतात, तर त्यामुळे इथे मी चटणी आज दाखवलेली नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी किंवा सॉससोबत हे खाल्ले तरी भन्नाट असे लागणार आहेत, किंवा तुम्हाला चटणी किंवा सॉससोबत खायला आवडत नसतील तर हे असेही खाल्ले तरी भन्नाट असे लागणार आहेत, कारण आपण यामध्ये भरपूर अशा भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे ही असेही सुंदर लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर आला असाल नवीन तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.